उपऱ्यांनी जत भाजपला गालबोट लावू नये, रवी पाटील. या घटनेनंतर पत्रकारांशी बोलताना जत विधानसभा प्रमुख रवी पाटील म्हणाले की आजच्या बैठकीत सर्वांनाच आपापली मते मांडण्याचा अधिकार दिला होता. येथील भाजपचे पदाधिकारी DS कोटी यांनी भूमिपुत्राचा मुद्दा मांडताच येथे बाहेरून इच्छुक असणाऱ्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी भूमिपुत्रच का असा आक्षेप घेत स्टेजवर येऊन वादावादी आणि राडा करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक जत तालुक्यात ज्येष्ठ नेते विलासराव जगताप, डॉक्टर रवींद्र आर्ली यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं काम अतिशय चांगलं झालंय. 25-30 वर्षांपासून येथे कार्यकर्ते राबत आहेत. आज पक्षाला चांगले दिवस आणले आहेत. लोकसभेला देखील पक्षाने ताकद दाखवली आहे आणि असं असताना बाहेरून येऊन दादागिरी करण्याचा जो प्रकार सुरू आहे तो यापुढे खपवून घेतला जाणार नाही. या घटनेचा इतिवृत्तांत वरिष्ठांना देखील करू असंही रवी पाटील यांनी म्हटलंय. यावेळी डॉक्टर रवींद्र आर्ली, प्रभाकर जाधव, शंकर वगरे, बसवराज पाटील एकुंडीकर, सुनील पोद्दार आदी उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रवी डॉक्टरांच्या ऑफिसमध्ये प्रभाकर भाऊ आणि आपले प्रवासी प्रभारी रमेश देशपांडे सरांनी बूथ प्रमुखांची, शक्ती केंद्र प्रमुखांची इथं बैठक घ्यायचं त्यांनी नियोजन केलेलं होतं. या ठिकाणी बूथ प्रमुख आणि शक्ती केंद्र प्रमुखांना आमंत्रित केलं असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यातून वगैरे सर, अप्पासाहेब नामद काका यांनी सगळ्यांनी आपापलं मत मांडले. त्या ठिकाणी 25-30 वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचे काम करणारे DS कोटे नावाचे व्यक्ती त्यांचे मत मांडत असताना काही लोक भूमिपुत्रच का या विषयावर दंगा केले. जत तालुक्याचे इलेक्शन, जत तालुक्याच्या इथलं भूमिपुत्र उमेदवार असावा असं एक मत मांडत असताना त्यांनाही आपण सगळ्यांना आपापला मत मांडायचा अधिकार दिलेला होता. भूमिपुत्र पाहिजे या विषयावर मत मांडताना DS कोटेंना थांबवण्यात आला, त्यात वादावाद झाला. पण आता आमचे ज्येष्ठ नेते हरी डॉक्टर साहेब आहेत, प्रभाकर भाऊ आहेत, आपले नेते वगैरे सर आहेत, सगळ्यांनी आपापलं मत मांडलं होतं. सगळ्यांना मत मांडत असताना भांडणं करणं आणि त्या मत मांडत असताना माईक हिसकावून घेणं ही चुकीचं आहे. तालुक्यात इथून पुढे भविष्यात असलं चुकीचं पायंडा आम्ही पडू देणार नाही. जतचा विषय आहे, भारतीय जनता पक्ष मोठा परिवार आहे. 2 वर्ष झालं इथं भारतीय जनता पक्षाचं काम खूप चांगलं, हरी डॉक्टर असतील, जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीनं काम झालेलं आहे. लोकसभेत आपण मोठं मताधिक्य दिलेलं आहे. कुणीतरी येऊन बाहेरून इथं गालबोट लावत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या एकही कार्यकर्त्याला ही मान्य नाही.
Bureau report, SBN Marathi, Jat.